श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, gurucharitra कामधेनू जाण, सांगता जाहला विस्तारे. एक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषिनी, प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणोनी आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्रीगुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशावंशी, माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तूची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे सद्गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इहसौख्य पुत्रपौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसे विनंती करुनी, पुनरपि विनवी करणा वचनी, सेवा करीतो द्वार येऊनी, महाशूर क्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावितसे मज आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाले तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती, अभंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषिनी प्रिय भावे, पुनरपि पाठवील आम्हापाशी. जववरी तू परतोनी ऐसी, असो आम्ही भरवसी, तुवा आलिये संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी, पारंपार वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहु. तुझे वंश परंपरी, सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तयाघरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन, निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तयाजवळी. कालांतकी यमजसा, यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता जाहला. विन्मुख होऊनी गृहात, गेला यवन कोपात, विप्र जाहला भयचकित, मनी श्रीगुरूसी ध्यातसे. कोप आलिय ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरुकृपा होय ज्यासी, काय करील क्रूर दुष्ट.
गरुडूचिया पिलायांसी सर्प तो कवणेपरी ग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूची. का एखादे सिंहासी एरावेत केवी ग्रासी श्रीगुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्रीगुरुस्मरण त्याची कैसे भय दारुण काळमृत्यू न बाधे जन अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय श्रीगुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसेपरी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीरस्मरण त्यासी नाही. हृदयज्वाळा होय त्यासी जागृत होऊनी परियेसी प्राणांतिक व्यथेसी कष्टतसे तयेवेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारिते घाई छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळे म्हणे स्वामी तूचि माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तयेवेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेगवस्त्र गंगातीरी असे वासर श्रीगुरूंचे चरण दर्शना. देखोनिया श्रीगुरूसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषिनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहो न शके क्षण एका संसारसागर तारका तूचि देवा कृपासिंधू. उद्धरावया सागरासी गंगा आणिली भूमीसी तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल्य तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊं निश्चिती म्हणोनी चरणी लागला. येणेपरी श्रीगुरूसी विनवी विप्र भावेसी संतोषिनी विनयेसी श्रीगुरू म्हणती तयेवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टी गेली दुःखे म्हणोनी हस्त ठेविती मस्तके भाक देते तयेवेळी. ऐसेपरी संतोषिनी श्रीगुरू निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्रीगुरू आले तीर्थ पाहात प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यासी कोठी ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरूचरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो.
इति श्री गुरुचरित्रामृते पर परमकथाकल्पतरू श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूर यमशासनं साय दैवप्रदानं नाम चतुर्थोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.